तुमच्या आमदार मंत्र्याच्या जर आमच्या तिथून पाईपलाईन गेलेल्या असल्या तर आम्ही त्या बंद करणार, कारण तुम्ही आमचे लेकरं इथं उपाशी मारायला लागले तर जशाला तसं होणार. तुम्ही नाही सापडत आम्हाला, तुम्ही नाही सापडत आम्हाला तर तुमचे लोक सापडतील, कारण तुम्ही माझ्या सगळ्या सोयऱ्याला त्रास द्यायलात ना. इथं आलेला मराठा सगळा आमचा पाहुणा आहे, सगळा आमचे सगळे सोयरे आहेत, तुमचे सगळे सोयरे असतील ना महाराष्ट्रात, त्यांचे हेच हरभल होणार मग. हो, जशाला तसं होणार, ध्यानात ठेवा मुख्यमंत्री, जशाला तसं होणार. मग मग गरीबाचे लोक आले हे तर तुम्ही त्रास देताय. आणखीन बदला बुद्धी, हे माझं म्हणणं आहे. आणखीन तुमच्या बुद्धीत बदल करा, आम्हाला काय नको. आणि मराठ्यांच्या पोराला सांगतो रे बाबा, कुठे जरी इकडे तिकडे गेले तरी शांतता हे शब्द आणि संयम ध्यानात ठेवा सगळेजण. कुणीही वाईट पाऊल उचलायचं नाही. आपण आपल्या गाड्या दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा. इथं जर नाही खायला मिळालं तर तुम्हाला रेल्वेनं तुमच्या गाडीपर्यंत जाता येईल, जेवण करता येईल, पुन्हा रेल्वेनं तुम्हाला माघारी पण येता येईल, किंवा इथं जर पाऊस असला तुम्हाला तुमच्या गाडीत तिथंच झोपता येईल. म्हणून अगोदर गाड्या ठरवून दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा, हे कोणी शब्द विसरू नका. परत गोंधळ होतो, गाडी सापडणार आणि गाडी कुठे. त्याच्यापेक्षा मैदानावरती सरकारची जबाबदारी आहे, तिथं ते संरक्षण ठेवतील. तुम्ही एकदा तिथं गाडी लावली की तुम्ही टेन्शन मुक्त झाले, मग तुम्हाला मैदानावर येता येईल, आझाद मैदानाला पुन्हा तिकडे जाता येईल, हे ध्यानात ठेवा. आणि आणखीन एक सांगतो, तिकडे चेंबूरला कोणी रस्ता काय जर थांबून ठेवलेला असला किंवा गाड्या लावल्या जर असल्या तर त्या बांधवांना सांगतो, त्या चेंबूर आणि त्या पट्ट्यातल्या गाड्या काढा, तिकडून असे निरोप येते. तिथून मागचा सगळा भाग गाड्याने, आपल्या वाहनाने, ट्रकाने पॅक झालाय. कारण काल 28ला निघलेले लोक ते आणि 29ला दिवसभर निघलेले लोक महाराष्ट्रातून आपले, ते सगळे जाम आपल्याच लोकांमुळे आपल्याच लोक जाम झाले. त्यामुळे गाड्या जर कोणी मत असलं चेंबूरच्या मैदानावर लावा तर चेंबूरच्या मैदानावर लावा, वाशीच्या मैदानावर लावा मत असले तर वाशीच्या मैदानावर लावा. ते जर इथं कुठं मुंबईत असले मैदानात तिथं लावा म्हणले तिथं लावा. मला वाटतं सरकारच्या वतीनं एक पार्किंगची जागा घोषित केली पाहिजे. कोणत्या कोणत्या मैदान आहेत काय म्हणजे पोराच्या ध्यानात येईल. तुम्ही तोंडी सांगा ना, पोराला मेळ लागा ना कुठे. तुम्ही पार्किंगचा एक पोलीस बांधवांनी आणि सरकारने तुमच्या पार्किंगचा एक मॅप टाका, ये ये मैदान या या ठिकाणी येत, या या विभागात येत, या वस्तूपासून इतक्या अंतरावर आहेत, रेल्वे पासून इतक्या अंतरावर आहेत, किंवा अनेक कुठं असेल एखाद्या मार्केटचं मोठं नाव तिथून इतक्या अंतरावर आहे. तुम्ही एक मॅप टाका, म्हणजे पोराला मेळ लागेल गाडी आपण लावायची कुठं नेऊ. ते नुसतंच मैदान तुम्ही सांगितले आणि भरलेले मैदान त्याचं टाकू नका. जे मैदान तुम्ही देणार आहेत, कारण आणखीन हे मंगळवार बुधवारच्या नंतर खूप लोक निघणार आहेत, सरकारने नाही ऐकलं तर तुम्ही नुसत्या मुदत वाढ देऊन उपयोग नाही एक एक दिवसाची. तुम्ही जर मागण्याच्या अंमलबजावणीला वेळ लावत गेले तसे तसे मराठे मुंबईकडे येणार आहे. म्हणजे मी तुम्हाला खोटं सांगत नाही, आतापर्यंत मी सरकारला कधी खोटं सांगितलं नाही आणि माझा स्वभाव सगळ्याला माहिती आहे, मी खोटं शक्यतो सांगत नाही. तुम्ही जसा जसा याला विलंब लावणार आहे तसे तसे महाराष्ट्रात लोक कामं सोडत सोडत मुंबईकडे निघणार आहे. तुम्हाला आता एवढे हे आणखीन पहिला टप्पा पण नाही, असे 7-8 टप्पे याच आंदोलनाचे, ह्यो पहिला पण नाहीये, कारण आम्हाला माहित होतं आम्हाला त्रास देणार आहेत मुंबईला, म्हणून आधी आम्ही थोडे थोडे आलो. तुम्हाला आणखी पुढे पुढे दिसल, तुमची इच्छा पुरी होईल मुख्यमंत्र्याची, तुमची इच्छा पुरी होणार. तुम्हाला कापऱ्या कोपऱ्यात मराठी दिसणार, त्याचं टेन्शन घेऊ नका. महाराष्ट्रात सुद्धा कापऱ्या कोपऱ्यात दिसणार, त्याचं पण टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जे अपेक्षित आहे ते होणार, पण आरक्षण आम्ही घेणार आहे. फक्त आम्ही लोकशाहीचा, कायद्याचा आणि शांततेचा मार्ग सोडणार नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.